Audio Jungle. Audio Jungle.
इथे हे केळफूल आहे आणि या केळफुलाचं हे बघा, हे केळफूल आहे. केळीच्या लोंगराच्या खाली जे येतं फूल ते आहे आणि त्याची ही फुलं आहेत. आता त्याचं साफ कसं करायचं ते आम्ही आता तुम्हाला दाखवतो. तर मंडळी नमस्कार, S for shrikantdeval गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत फेवरेट अशी केळफुलाची भाजी.
हे बघा, हे असं कवर काढायचं.
हां, काढताना जर आपले कपडे लांबच ठेवायचे, नाहीतर त्याला डाग पडतात. आणि बघा, हे जे फूल आहे त्याच्यामध्ये हा जो तंतू आहे हा बघा, हा तो आपल्याला काढायचा आहे. हां, आणि हे जे खालचं आहे याच्या खाली जे येतं ते पण आपल्याला काढायचं आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे फूल घेतलं मी, हे बघा त्याच्या खालचं हे तंतू काढला आणि हा जो दांडा आहे काठी ती, आणि ही जर तुमच्याकडून चुकून जरी राहिली तर भाजी कवळ कडू लागते.
कडू होते.
जो आहे एकदम जर जो कोवळे असेल तर ठीक गोष्ट आहे, एवढं काय वाटणार नाही. पण जून जर राहिली असेल तर ती कडवट लागते थोडीशी भाजी राहिली स्टिक तर ती. आता आम्ही अशा प्रकारे हे साफ करून घेतो आणि आपण भेटूया थोड्या वेळाने. कारण आता हे आम्हाला साफ करायला जवळजवळ एक दीड तास तरी जाणार आणि मग ते काय करायचं ते आम्ही तुम्हाला दाखवूच. हे बघा, असं साफ करायला लागतं ते. आणि एकदम मेहनतीची भाजी आहे ही. आणि तुम्ही याच्यामध्ये चणे अशी कडधान्यसुद्धा टाकू शकता भाजीला. नुसतीच करायची असेल तरीसुद्धा तुम्ही ती करू शकता, असं काही नाही.
नॉन व्हेजिटेरियन असाल ना तर नॉनव्हेज ह्याच्यासुद्धा हे करू शकतात.
हां. कोळंब कोळंबीमध्ये टाकली तरीही चालते.
तर आपण भेटू, हो आपण भेटूया थोड्या वेळाने. हे पहा मंडळी, आम्ही इथे हे निवडून घेतलेलं आहे. हे बघा, साफ केलं आहे सगळं आणि जे कवळं कवळं होतं ते इकडे काढून ठेवलं आहे आणि ते पण चिरणार होतं त्याच्यामध्ये. तर आपण आता ते चिरून इकडे पाणी घेतलेलं आहे, चिरायचं आणि लगेच आपल्याला पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर मग ही जी फुलं आहेत केळीची ती काळी पडतात, म्हणून लगेच चिरल्या चिरल्या आपल्याला ही पाण्यात टाकायची आहेत. ही पहा, अशी आपण जशी भाजी चिरतो तशीच ती चिरून घ्यायची आणि लगेच पाण्यात टाकायची आहेत, जेणेकरून ती
खराब नको व्हायला.
काळी पडू नयेत. आणि जर हाताला चीक तुमच्या लागत राहिला असेल धुवून सुद्धा तर खोबरेल तेल लावा, त्यांनी चीक तो कमी होईल. पहा, आम्ही आता पा चिरून पाण्यात टाकतोय ती. हे सुद्धा केळफूल मला मी मित्राला सांगितलेलं होतं, बा केळफूल असेल का तर मला दे, त्यांनी आम्हाला दिलं होतं. तर अशीच भाजी आम्ही चिरून घेतो. ही पहा भाजी आम्ही कशी चिरली ती, ह्याच साईजची आपल्याला चिरायची आहे आणि अशीच भाजी आम्ही चिरून घेतो. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, तेल आपलं टाप तापलेलं आहे, अंदाजे दोन पळ्या मी तेल ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी कांदा टाकणार आहे. आपण करत आहोत केळफुलाची.
केळफुलाची भाजी. कांदा परतून घेऊया जरा. त्यामध्ये टाकूया लसूण पेस्ट, एक चमचा अंदाजे लसूण पेस्ट, ती पण परतून घेऊ. कांदा जरासा तांबूस करायचा थोडासा. आता त्यामध्ये हळद घालू, थोडासा आपला घरचा मसाला घालू आणि थोडासा कलरचा मसाला घालू. अंदाजे लागला तर मग नंतर आपल्याला घालता येईल. आणि परत परतून घेऊ. आणि माझ्याकडे मॅगी मसाला आहे, तो पण मी त्याच्यात टाकतो. मॅगी मसाला टाकल्याने अजून चव वाढते.
कांद्यावर नको.
आणि मीठ टाकतो एक चमचा. नंतर आपल्याला चव घेऊन बघायचीच आहे. आता मी त्यामध्ये टाकणार आहे भिजत पाण्यात ठेवलेले केळफूल चिरून. जराशी मोठी कढई का घेतली तर आपल्याला व्यवस्थित ढवळता येतं, म्हणून मी मोठी कढई घेतली. आता आपण थोडंसं याच्यात पाणी टाकूया आणि आपली भाजी शिजायला ठेवूया. याच्यामध्ये बटाटा मी टाकलेला नाही आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये चणे शिजवून चणे टाकू शकता, शिजवून टाकायचे.
मी आता याच्यावरती झाकण ठेवतो. आपण भेटू अंदाजे पाच दहा मिनिटांनी. तर मंडळी, आपली भाजी तयार आहे बघा, सुखीशी भाजी झालेली आहे केळफुलाची. तुम्ही करून बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेलच आशा आहे. ही पहा आपली भाजी शिजलेली आहे. तर चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.